हाय हॅलो, कसे आहात सगळे? सगळेजण मजेत असताल ही आशा करते आणि सगळ्यांच्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू दे हीच आशा करते. आणि आज आहे ना, आज आहे मंडे म्हणजे सोमवार आणि सोमवारचा व्लॉग चालू होतोय बारा वाजल्यापासून. आणि आत्ता पाणी आले, पाणी भरून झालेलं आहे माझं सगळं आणि स्वयंपाक पण सकाळी झाला आहे, तिघांचे टिफिन झालेले आहेत. आणि आज आहे ना मी तुमच्याशी शेअर करणार आहे इयरिंग्स ज्या माझ्या अगोदरच्या आहेत, म्हणजे मी ऑनलाईन नाही घेतलेल्या पण खूप सारे आहेत, त्याच्यामुळे मग असं वाटलं की तुमच्याशी शेअर करावे इयरिंग्स माझ्या. तर आणि एक छोटासा ब्लॉग पण शेअर करते, तर चला मग आपण बघूया.
तर सगळ्यात आधी ना इथे सकाळी पाणी भरून घेतलं. जेव्हा आमच्या इथं पाणी येतं बारा वाजता, कधी साडे अकरा वाजता, तर तुम्हाला माहितीच आहे मागच्या व्लॉगमध्ये पण मी शेअर केलं होतं. आणि पाईपानेच पाणी भरावं लागतं इथे, तर मग मी पाणी वगैरे सगळं भरून घेतलं होतं. आणि पाणी जर भरलं नाही ना तर मग खरंच घरातली काय कोणतीच कामं होत नाही. आपल्या सगळ्या गृहिणींना पाणी असल्याशिवाय ना चैन पडत नाही आणि कोणतीच कामं अशी वेळेवर होत नाही, हे खरंच आहे. आणि आणि इथे चिऊला काही स्कूलला पाठवलं नव्हतं, कारण त्यांच्या स्कूलमध्ये किसान डे साजरा करणार होते, पण हिच्याकडे काही काष्टा वगैरे नव्हता, हिला शिवून घेतलाच नव्हता मी, त्याच्यामुळे मग काही हिला पाठवलं नाही. आणि ती पण म्हणाली मम्मी साडी नाही आहे त्याच्यामुळे तर मग मी जाणार पण नाही स्कूलला. तर मग ठीक आहे म्हटलं जाऊ दे, आजचे दिवस नको जाऊ. आणि नंतर मग तिने खालून मांजर आणली, जी तिची खूप चांगली फ्रेंड आहे आणि ती मणिमाऊ जी आहे ना ती खूप क्यूट आहे आणि तिने आता खरंच घर धरले आणि येते बघा पाहुण्यासारखी येते. आणि खरंच खूप छान वाटलं की छोटंसं पेट असं घरात आलं ना का तिचा पूर्ण दिवस त्याच्यामध्येच जातो. आणि ती खेळायला आणते आणि नंतर परत खाली त्यांच्याकडे नेऊन देते ज्यांच्याकडून आणली त्यांच्याकडे. आणि ती पण छान रमते याच्यामध्ये, कारण घरात इकडे आजूबाजूला तिच्या याचं एजचं असं कोणच खेळायला नाही आहे. आणि खरंच लहान मुलं आणि छोटे छोटे प्राणी असतात ना, त्यांना निसर्गाने आणि देवाने किती छान प्रकारे असं सालस आणि गोंडस बनवलेलं असतं ना, खरंच ते खूप छान दिसतात लहानपणी. आणि इथे ना काल आम्ही वडापाव केला होता संडेच्या दिवशी. तर आम्ही मी नेहमीच काहीतरी करत असते, इडली सांबर, वडापाव किंवा मग डोसा वगैरे किंवा मग उडीद वडा सांबर असं करत असते. तर काल वडापाव केला होता आणि जे वड्याचं थोडंसं जे बटाट्याचं बॅटर उरलं होतं ना, तर मग मी म्हटलं की दुसऱ्या दिवशी वडे करून देण्यापेक्षा आहे ना मुलांना जे बटाट्याचं जे आहे ना पराठा तोच करून द्यावा, कारण एक वाजता चैतन्य आला ना की तो नको म्हणतो की परत पळ पोळी भाजी खाण्यासाठी. त्याच्यामुळं मग म्हटलं की स्नॅक्स वगैरे असं देण्यापेक्षा परत पोळी भाजी खाण्याचा तसा थोडाफार कंटाळा येतोच, मुलं कंटाळा करतात, म्हणून मग मी म्हटलं की आपले पराठे वगैरे छान द्यावा गरम गरम करून. तर इथे चिऊ पण मागत होती आणि तिला मग दही आणि पराठा वगैरे दिला. तर तिला म्हटलं सगळ्यांना हाय कर आणि नंतर मग ती मध्ये मध्ये येतेच, तुम्हाला तर सांगितलंच किचनमध्ये ती असल्याशिवाय माझं काही किचन पूर्णच होत नाही. आणि इथे बघा किती छान असा पराठा झाला आहे, फुगला होता पण तो आता नंतर चपटा झाला आहे. आणि आहे ना रात्रीच्या पण अडीच जवळजवळ पोळ्या उरल्या होत्या ना, तर शक्यतो आहे ना आम्ही घरामध्ये आमची अशी सवय आहे ना की अन्न अजिबात वायाला घालवत नाही. आणि थोडंसं जर काही उरलं असेल ना, भात वगैरे उरला असेल तर चिऊच्या पप्पांना मी संध्याकाळचा भात जो आहे ना तो परतून वगैरे टिफिनला देत असते. आणि ते अडीच पोळ्या उरल्या होत्या तर मग याच्या चिकुल्या वगैरे केल्या. त्या कशा केल्या तुम्हाला सांगते. तर इथं तेलामध्ये मोहरी आणि जिरे याची फोडणी दिली. नंतर त्याच्यामध्ये कालचं सांबार पण उरलं होतं जे वडापाव बरोबर होतं ते, तर ते मी सांबारच त्याच्यामध्ये टाकलं. नंतर धना पावडर, कढीपत्ता वगैरे टाकलं, लाल तिखट थोडंसं टाकलं, हळद टाकली आणि नंतर पाणी वगैरे टाकलं. आणि नंतर मग ते सांबार जे आहे ना ते त्याच्यामध्ये टाकून दिलं, थोडंसं मीठ वगैरे टाकलं. आणि चांगली उकळी आली ना की ह्या पोळ्यांचा जो चुरा असतो ना, जे तुकडे वगैरे केलेले असतात तर ते त्याच्यामध्ये असे टाकून द्यायचे, जेणेकरून छान असं तुम्ही चिकुले वगैरे खाल्ले असतीलच, कोण कोण करतं तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि नंतर आहे ना हे जास्त हलवायचं नसतं, फक्त एक दोन तीन वेळाच फक्त हलवायचं, कारण याचा खूप लगेच गाळ होऊन जातो, तुम्हाला माहिती आहे पोळी लगेच अशी व हे होऊन जाते, जिगजिग होऊन जाते. तर मी अशा प्रकारे केलेलं आहे, तर खूप छान लागतं आणि आम्ही नेहमी करतो. आणि हरभऱ्याची डाळ पण कधी कधी वापरून करते. आणि नंतर छान अशी बारीक कोथिंबीर चिरून आहे ना ती त्याच्यावर टाकून द्यायची आणि एकदाच फक्त हलवायचे, जेणेकरून छान अशा चिकुल्या होतील. तर तुम्हीही करता का मला नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा माझ्या चिकुल्या कशा झाल्यात त्या.
हाय, तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी काय करणार आहे, आज तुम्हाला ते इयरिंग्स दाखवणार आहे ज्या माझ्याकडे आहेत त्या. आणि ज्या इयरिंग्स आहेत ना त्या माझ्या जवळजवळ मी आत्ता सांगते तुम्हाला दोन वर्ष झाले मी इयरिंग्स अजिबात घेतलेले नाही आहेत. आणि गळ्यातले पण आहेत, असं नेकलेस पण आहेत, पण त्याचा हॉल मी तुम्हाला नंतर दाखवेन जर तुमच्या मला कमेंट आल्या तर. कारण आता मी फक्त तुम्हाला माझे इयरिंग्सच शेअर करते, दाखवते की बाजारात सुद्धा इयरिंग्स खूप छान मिळतात, पण आपण काय करतो की याच्यावरून घेतो, म्हणजे मेशोवरून किंवा फ्लिपकार्टवरून इयरिंग्स जे घेतो ना ते असतात चांगले, पण काय होतं की तर आपण जे इयरिंग्स घेतो ना ऑनलाईन तर ते असतात चांगले. म्हणजे मला काय म्हणायचं आहे की आपण जे बाजारात सुद्धा जे घेतो ना, आता मी पुण्यात राहते म्हटल्यावर मी आता समजा तुळशीबागेत गेले, तुळशीबागेतून जे इयरिंग्स घेते ना ते सुद्धा त्याची काही गॅरंटी नसते की ते खूप चालतील किंवा मग खूप असे टिकतील म्हणून. तर आणि आपण ऑनलाईन जे घेतो ते सुद्धा असं आपण काही सांगू शकत नाही की ते खूप चालतील आणि खूप असे ते टिकतील म्हणून किंवा त्याचा खडा पडणार नाही किंवा मग त्याचा कलर जाणार नाही, असं काही नसतं. तर मी शक्यतो बाजारातूनच घेते. अजून काही ऑनलाईन तर खरेदी मी काही केलेली नाही आहे इयरिंग्सची. तर जसा जसा आपला चॅनल ग्रो होत जाईल ना तसं तसं मग मी तुम्हाला दाखवेल की मी ऑनलाईन पण खरेदी केली तरी ती चांगली बघूनच करणार आहे. आणि जे इयरिंग्स आहेत ते जर आपल्याला परवडतील, आपल्या मिडल क्लास गृहिणींना परवडेल असंच घेणार आहे. आणि सध्या तरी मी तुम्हाला दाखवते की मी किती अफोर्डेबल प्राईजमध्ये घेतलेले आहेत. आणि तशाच इयरिंग्स ऑनलाईनसुद्धा दिसतात, आपल्याला बघायला मिळतात, पण त्याची किंमत जवळजवळ दीडशे आणि दीडशेच्या पुढचे जे रेंज आहेत ना त्या रेंज तिथपर्यंतच ते इयरिंग्स असतात. त्याच्या आतमध्ये आपल्याला अजिबात मिळत नाही. तुम्हाला अजून, मला तर अजून दिसलं नाही ऑनलाईन की तीस रुपयाला असेल किंवा पन्नास रुपयाला इयरिंग्स असतील, तर तसं नाही आहे. मला तर अजून काही दिसलं नाही आहे. आणि चला तर तुम्हाला मी दाखवते इयरिंग्स माझ्या. तर हे बघा, ही एक आहे, छान आहे ना, खूप छान दिसते. साडीवर तर खूप मस्त जाते, इतकं छान दिसते ना इयरिंग्स, तुम्ही बघू शकता बघा. या इयरिंग्सला जवळजवळ वर्ष झाले, वर्ष झाले मी घेतलेली आहे पण, आणि मी जवळजवळ पाच सहा वेळा यूज केलेला आहे. आणि पाण्यामध्ये पण एकदा मी जस्ट तोंड धुताना पाणी वगैरे लागलेलं होतंच, पण अजिबात एक खडा वगैरे पण पडलेला नाही आहे आणि अजूनही जाते. आणि अजून आहे इयरिंग्स, ही एक आहे. आता याचा एक खडा पडलाय जो मोत्याचा आहे, तुम्ही बघू शकता. तर हे पण मी तीसच रुपयाला घेतलंय आणि हे सुद्धा मी तीसच रुपयाला घेतलंय. आता जवळजवळ याला दोन वर्षाच्या वरती झालेत या इयरिंग्सला आणि अजिबात कलर गेला नाही, पण खडा पडलाय. आणि हे जे मोती आहेत ना, तुम्ही बघू शकता, हे मोती जे आहेत ना ते समजा आपल्याला कुठे मोती पडतो किंवा आपल्या मुली, आपल्या घरात मुलगी असते तर मग तिच्या गळ्यातलं तुटलं किंवा आपल्याला कुठं छोटासा आता मोती मिळाला तर तो तिथे यूज करू शकतो किंवा दुसऱ्या इयरिंग्सचा मोती वगैरे पण आपण यूज करू शकतो त्याच्यामध्ये. आणि ही एक आहे इयरिंग्स दाखवते. आता याचं पण कसं झालंय माहिती आहे का तुम्हाला सांगायचं म्हणजे, हे बघा ही एक आहे, असं दाखवते बघा, खूप छान ना, सुंदर ना, साडीवर जातं किंवा रेड ड्रेसवर पण, आणि खूप सुंदर दिसते. याला सुद्धा दोन वर्षाच्या वर झाले मी घेऊन. मी ह्या दोन वर्षात अजिबात इयरिंग्स घेतलेल्या नाहीये आणि ही सुद्धा इयरिंग्स मी तीसच रुपयाला घेतलेली आहे. आणि ही एक आहे, अशी दाखवते म्हणजे तुम्हाला दिसेल व्यवस्थित. हे बघ किती छान आहेत, हे सुद्धा खूप छान दिसतात.
हे ॲक्च्युली ना कॅमेरा थोडासा साडीवर खूप मस्त जाते. आणि ही तर मी फक्त मला असं वाटतं हे मी ना पंचवीस रुपयालाच घेतलेलं आहे, हे पंचवीस रुपयालाच घेतले तुळशीबागेतून. आणि ही एक आहे, हो सॉरी, काय केले ना त्याचे सगळे जे आहेत ना जे गोल्डन मागे कागद लागलेला असतो ते सगळे कागद तिने काढलेत. आणि तिला पण इयरिंगची इतकी हौस आहे ना की ती म्हणते की तिचं जे सोन्याचं आहे ना छोटंसं कानातलं तर त्याच्यावरच तिला मी अशी वेअर करत असते, एखादा फ्रॉक वगैरे घातला तर पण खूप गोड दिसतं, मुलींना खूप छान वाटतं. आणि माझे कोणतेच इयरिंग्स वायाला जाणार नाही आहेत, ते सगळे माझ्या मुलीला यूज होणार आहेत. आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी मला माहिती आहेत की तुम्हाला पण मुलगी असेल ना तर तुमच्या कोणत्याच वस्तू वायाला जाणार नाही आहेत, तुम्हाला उपयोगाला आणि तुमच्या मुलीलाही उपयोगाला येणार आहेत. तर हे पण बघा छान आहे ना, मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला इयरिंग्स आवडले की नाही ते. आणि ह्या पण ही पण इयरिंग्स तीसलाच आहे, मी तीसच्या वर इयरिंग्स घेतलेल्या नाही आहेत या. आणि ही पण बघा, ही पण साडीवर इतकी सुंदर जाते, हे बघ थांबा, खूप छान दिसते. ही पण आहे ती, याला मोती आहेत. आणि मी काय केलेलं आहे ना, चिवचा एक ड्रेस आहे ना तो जरा थोडासा हे झाला होता तर त्याला इथे मोती लावले, तिथे मोती पडले होते फक्त त्याचे, तर खूप छान जाते. हे सुद्धा मी तीसलाच घेतले, हे बघ साडीवर खूप सुंदर दिसते हे. आणि हे एक आहे, हे माझ्या मम्मीने दिले मला स्पेशली, तुमच्याही मम्मीने तुम्हाला दिलं असेलच ना. तर हे बघ खूप सुंदर आहे, हे जवळजवळ आता तीन वर्ष झालेले आहेत. तर हे पण साडीवर खूप छान जातं, ग्रीन आणि रेड साडीवर अफाट भारती भारी आणि अफलातून दिसतं. हे बघा खूप छान वाटतं ही इयरिंग्स. ही ना ही चाळीस रुपयाला घेतलेली इयरिंग्स. आणि नाही का बस एवढेच आहेत. आणि ही आहे, ही माझ्या नंदेने दिले जस्ट असंच घालण्यासाठी, छोटेसे पिअर्स आहेत इयरिंग्सचे, हे पण छान वाटतं म्हणजे डेली वेअरसाठी. पण माझ्याकडे मी सध्या काय करते डेली वेअरसाठी ना हे सोन्याचे आहेत ना ते तेच ठेवते. पण आता मी चालले माझं चेंज करायचं, जरा स्वतःत बदल करायचा आहे, स्वतःत बदल घडून आणायचा आहे आणि तो फक्त तुमच्यामुळे होणार आहे. आणि तुम्ही जसा मला सपोर्ट करणार आहे, तुम्ही जसं मला कमेंट करणार आहे छान छान, त्याच्यावरूनच मी सगळं काही तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला मग ह्या माझा इयरिंग्सचा हॉल तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला अजून माझ्याकडून कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील ते पण नक्की सांगा. तर चला तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. भेटूयात आपण अशाच एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये एक छानसा ब्लॉग घेऊन. आणि तोपर्यंत टेक केअर अँड बाय.